मराठवाड्यातील शिवसेनेचा बालेकिल्ला असलेला लोकसभा मतदारसंघ म्हणजे संभाजीनगर लोकसभा मतदारसंघ. एकोणीसशे नव्याण्णव पासून सेनेचे चंद्रकांत खैरे हे जवळपास सलग चार वेळा या मतदारसंघातून लोकसभेवर निवडून गेले आहेत. परंतु गत लोकसभा निवडणुकीत झालेल्या चौरंगी निवडणुकीचा फटका खैरेंना बसला होता आणि त्या निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव झालेला. त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या साथीने एम I एमचे इम्तियाज जलील हे लोकसभेवरती निवडून गेले होते. अत्यंत चुरशीच्या झालेल्या या निवडणुकीत सेनेचे चंद्रकांत खैरे हे अवघ्या साडेचार हजार मतांनी पराभूत झाले होते. एकूणच गत निवडणुकीतील पराभवाची जखम अजून देखील भरलेली नसताना यंदा मात्र संभाजीनगरवरती पुन्हा एकदा शिवसेनेचा झेंडा फडकवण्यासाठी उद्धव ठाकरे गटाने जोरदार तयारी सुरू केली आहे. परंतु यंदा त्यांच्यासमोर एम I am सोबतच महायुतीची तगडी अशी ताकद असणार आहे. त्यामुळे यंदाच्या लोकसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे यांची शिवसेना संभाजीनगरचा आपला बालेकिल्ला परत मिळवू शकेल का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. एकंदरीत येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संभाजीनगर लोकसभा मतदारसंघाचा सध्याचा राजकीय आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातून यंदाच्या निवडणुकीसाठी महाविकास आघाडीतून उद्धव ठाकरे गटाला ही जागा मिळणार हे जवळपास निश्चित आहे. अशातच सेनेचे गतखासदार चंद्रकांत खैरे आणि विधान परिषदेचे आमदार अंबादास दानवे यांची नावे ही सर्वाधिक चर्चेत आहेत. तर महायुतीकडून शिंदेच्या सेनेने या मतदारसंघावर आपला दावा केला आहे. या अगोदर झालेल्या सर्व लोकसभा निवडणुकीमध्ये युतीमधून संभाजीनगरची जागा ही सेनेकडे असायची. त्यामुळे यंदा देखील संभाजीनगरची जागा ही आम्हीच लढणार असे शिंदेच्या शिवसेनेतील विविध नेत्यांनी स्पष्ट केले आहे. त्यांच्याकडून या निवडणुकीसाठी संदीपान भुमरे यांचं नाव सर्वाधिक चर्चेत आहे. परंतु भारतीय जनता पार्टीच्या अंतर्गत सर्वेनुसार संभाजीनगरची जागा जिंकणं हे शिंदे गटाला अवघड जाणार असल्याचे दिसतंय. त्यामुळे ही जागा भारतीय जनता पार्टी देखील लढण्याच्या तयारीत असून भाजप या मतदारसंघातून आपला उमेदवार मैदानात उतरवण्याची तयारी देखील करत आहे. अशातच भाजपमधून खासदार भागवत कराड आणि आमदार अतुल सावे यांची नावे ही सर्वाधिक चर्चेत आहेत. तर गत लोकसभा निवडणुकीत विजयी झालेले एम I एमचे खासदार इम्तियाज जलील यांनी देखील पुन्हा एकदा या मतदारसंघावर आपलं वर्चस्व सिद्ध करण्यासाठी जोरदार तयारीला सुरुवात केली आहे. खरं तर सेना फुटीनंतर या मतदारसंघात होणाऱ्या मतांच्या ध्रुवीकरणाचा फायदा यंदाच्या निवडणुकीत जलील यांना होण्याची शक्यता दिसून येते. एकंदरीत यंदाची संभाजीनगर मतदारसंघाची निवडणूक ही तिरंगी किंवा बहुरंगी होणार असून त्यात कोणाचा विजय होईल याचा अंदाज सध्या कोणताच राजकीय विश्लेषक लावू शकत नाहीये. संभाजीनगर लोकसभा मतदारसंघाचा भौगोलिक आढावा आपण घ्यायचा म्हटलं तर या मतदारसंघात एकूण सहा विधानसभा क्षेत्रांचा समावेश होतो. गत विधानसभा निवडणुकीत येथून सेनेचे जवळपास चार आमदार निवडून गेले होते. परंतु सेना फुटल्यानंतर एकमेव कन्नडचे आमदार उदयसिंह राजपूत हे उद्धव ठाकरेंसोबत राहिले. तर याउलट संभाजीनगर पश्चिमचे आमदार संजय शिरसाट, संभाजीनगर मध्यचे आमदार प्रदीप जयस्वाल आणि वैजापूरचे आमदार रमेश बोरनारे हे शिंदेसोबत गेले. तसेच या लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टीचे देखील दोन आमदार आहेत.
त्यापैकी संभाजीनगर पूर्वमधून भाजपचे अतुल सावे आणि गंगापूरमधून प्रशांत बंब हे आमदार आहेत. एकंदरीत आमदारांच्या संख्येवरून या मतदारसंघात महायुतीची तगडी अशी ताकद दिसून येते. परंतु शिवसेना पक्ष फुटल्यानंतर उद्धव ठाकरे यांच्याबद्दल जी सहानुभूती तयार झाली त्याचा फायदा ठाकरे गटाच्या उमेदवाराला यंदाच्या निवडणुकीत या मतदारसंघातून होणार असल्याचे दिसत आहे. तर याचबरोबर बाळासाहेब ठाकरे यांना मानणारा मोठा मतदार वर्ग या मतदारसंघात आहे. अशातच सेना फुटीनंतर शिंदेसोबत गेलेल्या मतदारसंघातील आमदारांच्या विरोधात प्रचंड असा रोष पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर यंदाच्या महाविकास आघाडीतील काँग्रेस आणि शरद पवार गटाची देखील थोडीफार ताकद या मतदारसंघात असल्या कारणाने त्यांची देखील साथ ठाकरेंच्या उमेदवाराला मिळणार, त्यामुळे त्याचा फायदा त्यांना यंदाच्या निवडणुकीत होऊ शकतो. तर याउलट भाजपच्या हिंदुत्वाचा फायदा येथील महायुतीच्या उमेदवाराला होणार आहे. याचबरोबर त्या मतदारसंघात सर्वाधिक महायुतीचे आमदार असल्याकारणाने तगडी अशी ताकद ही महायुतीच्या उमेदवाराच्या पाठीशी असणार आहे. तर एम I एमचे सध्याचे खासदार इम्तियाज जलील यांना देखील मानणारा मोठा मतदार वर्ग या मतदारसंघात पाहायला मिळतो. गत लोकसभा निवडणुकीत त्यांच्या साथीला असणारी वंचित बहुजन आघाडी मात्र यंदा त्यांच्यासोबत नसल्याने त्याचा फटका त्यांना या निवडणुकीत बसू शकतो. एकंदरीत संभाजीनगरमधून होणाऱ्या तिरंगी किंवा बहुरंगी लढतीत येथील मतदार नेमका कोणासोबत जाईल हे सांगणं कठीण आहे. या मतदारसंघातून एकोणीसशे नव्याण्णव पासून सेनेचे चंद्रकांत खैरे हे सलग चार वेळा लोकसभेवर निवडून गेले होते. प्रत्येक निवडणुकीत खान विरुद्ध बाण या मुद्द्याला प्रभावी ठरवत ते वेळोवेळी निवडणुका जिंकत गेले. दोन हजार एकोणीस अगोदर या मतदारसंघातून शिवसेना विरुद्ध काँग्रेस अशी थेट लढत पाहायला मिळायची, परंतु गत लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघाची लढत ही चौरंगी झाली आणि सेनेतून फुटून स्वबळावर निवडणूक लढवलेले हर्षवर्धन जाधव यांनी मिळवलेल्या जवळपास अडीच लाख मतांचा फटका हा सेना उमेदवाराला झाला आणि परिणामी पत्रकारितेतून राजकारणात आलेले एम I एमचे जलील हे विजयी झाले. एकूणच नेहमी धार्मिक आणि जातीय दंगलीचे चटके सहन करणाऱ्या या मतदारसंघाची निवडणूक यंदा देखील धर्म आणि जातीच्या मुद्द्यावरच होणार यात कोणतीच शंका नाहीये. गेल्या वर्षभर झालेल्या जरांगे पाटलांच्या मराठा आंदोलनाचा सर्वाधिक प्रभाव या मतदारसंघात पाहायला मिळणार आहे. या मतदारसंघात मोठा असा मराठा मतदार आहे, तो यंदाच्या निवडणुकीत नेमका कोणाकडे वळेल त्यावर तेथील उमेदवाराच्या विजयाची किंवा पराभवाची गणिते जुळून येणार आहेत. याचबरोबर या मतदारसंघात जवळपास बावीस ते तेवीस टक्के मुस्लिम मतदार देखील आहेत, त्यांचा देखील प्रभाव यंदाच्या लोकसभा निवडणुकीत पाहायला मिळू शकतो. एकूणच महाराष्ट्र राज्यात सर्वाधिक चर्चित असलेला संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातून यंदा आपला खासदार बनवण्यासाठी सर्वच पक्षांनी कंबर कसली आहे. अशातच यामध्ये सर्वच पक्षांची ताकद ही थोड्या अधिक प्रमाणात ही या मतदारसंघातून दिसून येते. त्यामुळे संभाजीनगरच्या खासदारकीची माळ मतदार वर्ग यंदा कोणाच्या गळ्यात टाकणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. मतदारसंघात असलेल्या आमदारांच्या ताकदीवरून महायुती संभाजीनगरची जागा जिंकणार की पक्षफुटीमुळे तयार झालेल्या सहानुभूतीची साथ ही उद्धव ठाकरे मिळवणार हे पाहणं महत्त्वाचं आहे.
त्याचबरोबर गत लोकसभा निवडणुकीत जायंट किलर ठरलेले एम I एमचे इम्तियाज जलील हे पुन्हा एकदा आपली किमिया करत हा मतदारसंघावर आपलं वर्चस्व पुन्हा एकदा दाखवणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे. एकंदरीत येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातून पुढचा खासदार कोण असेल असं आपणाला वाटतं याबद्दल आपण नक्की कळवा आणि हा संपूर्ण व्हिडिओ आपणाला कसा वाटला हे देखील कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.